सप्टेंबर हा शिक्षक दिन. या कार्यक्रमाचे अध्यक्ष हर्षल विद्यार्थ्यांचे, त्यानंतर माझे सहकारी मॅडम, अत्तर सर आणि विद्यार्थी. आज पाच सप्टेंबर हा शि सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन आपण शिक्षक दिन हा म्हणून साजरा करत आहोत. या दिवशी गुरूंचा आदर करावा, गुरूंचा सन्मान करावा या उद्देशानं हा सर्व भारत देशामध्ये किंवा जगामध्ये हा कार्यक्रम गुरु साजरा केला जातो. गुरूंना काही तर दक्षिणा द्यावी ह्या उद्देश मनात ठेवून हा कार्यक्रम साजरा केला जातो. फार वर्षापासून आपल्या भारत देशाची म्हणजे आपल्या परंपरा अशी आहे की गुरु हे आदरणीय स्थान आपल्या भारत देशामध्ये आहे. आज वैदिक संस्थेमध्ये जर विचार केला तर गुरुला अनन्य स्थान आहे. पहिले माता, त्यानंतर वडील आणि ते नंबर स्थान म्हणजे गुरु. गुरुकडून आपण सर्व ज्ञान प्राप्त करून घेतो. त्यांचा सन्मान करावा, त्यांचा आदर करावा, त्यांना आदराचरणी थांबावं अशी एक धारणा समाजामध्ये दृढ झाली आहे. त्याच्याच अनुसंधाने आपण हा गुरुला वंदन करण्यासाठी, गुरुंना आदरचं स्थान देण्यासाठी हा कार्यक्रम घेत आहोत. तरी विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेतील सर्व गुरुजींचा सन्मान केला, त्यांना एक गुरुदक्षिणा या नात्यानं त्यांनी फुल ना फळाची पाकळी म्हणून पेन गुरुदक्षिणा म्हणून दिली. त्याबद्दल मी सर्व विद्यार्थ्यांचे आभार मानतो आणि धन्यवाद देतो की त्यांनी आपल्या भारत दातून आलेली जी परंपरा आहे, गुरु परंपरा आहे, ती गुरुपरंपरा त्यांनी राखली आहे आणि असंच राखत जाणार आहेत. आपल्या गुरूंना काहीतरी दक्षिणा द्यावी हा फार वर्षापूर्वीपासूनचा हा काळ आहे. ज्यावेळी महाभारतात जर आपण गेलो तरी गुरु द्रोणाचार्य हे कौरव आणि पांडवांना शिक्षण देत होते. त्याच्यामध्ये एक भिल्ला भिल्लाचा मुलगा शिक्षणासाठी आला, परंतु द्रोणाचार्याने त्यांना नकार दिला की कारण मी राजपुरुषांना, राज्यातील मुलांना, राजकुमारांना शिक्षण देतो, अशा मुलांना मी शिक्षण देण्यास देऊ शकत नाही, असे ज्यावेळी एकलव्याला त्यांनी सांगितलं त्यावेळी एकलव्याला फार वाईट वाटलं आणि त्यांनी की त्यांच्या मनामध्ये एकच इच्छा होती, आपण गुरु द्रोणाचार्याचं शिष्य व्हावं आणि त्यांच्यापासून आपण गुरु काहीतरी विद्या शिकावी. परंतु त्यांना आपण एका भिल्लाचा मुलगा किंवा मा खाल ह्याच्या खालच्या ह्याच्यातला मुलगा असल्यामुळे आपल्याला गुरुकडून शिक्षण मिळालं नाही याची त्याच्या मनात खंत निर्माण झाली. पण तो भिला नाही किंवा घाबरला नाही. त्याने जंगलामध्ये गेला आणि गुरु द्रोणाचार्याचा एक पुतळा तयार केला आणि त्या पुतळ्याप्रमाणे आपण सरसंधान म्हणजे बाण चालवण्यास सुरुवात केली. तो बाण त्याने गुरु स्वतःच्या मनानच अभ्यास केला भरपूर आणि गुरु द्रोणाचार्याचं मन, त्यांचा पुतळा मनामध्ये स्थापन केले, मनामध्ये धारण केले आणि तो विद्या शिकला. तो विद्यामध्ये इतक्या पारंगत झाला की सर्व युद्धामध्ये तो धनुष्य विद्यामध्ये चांगला व्यवस्थित झाला. असंच एकदा गुरु गुरु द्रोणाचार्य आणि त्यांचे शिष्य जंगलामध्ये फिरत असताना त्यांच्या बरोबर एक कुत्रा सुद्धा होता. तो कुत्रा असा पुढं आणि सर्व शिष्य आणि द्रोणाचार्य असे मागं लागले होते. ज्यावेळी त्याने तो ज्या ठिकाणी द्रोणाचार्याचा पुतळा तयार करून एकलव्य धनुर्विद्या शिकत होते त्यावेळी तो कुत्रा गेला आणि तिथं भुंकू लागला. त्यावेळी द्रोणाचार्यानं आपली जी कला होती ती पणाला लावली आणि कुत्र्याला इजा न होता कुत्र्याचं तोंड बंद केलं, म्हणजे त्याला बाणाची जाळी त्याच्या तोंडाभोवती तयार केली. जसं मुंगसं जनावराला आपण बांधतो त्या पद्धतीनं तो कुत्रा तसाच गुरु द्रोणाचार्याकडे गेला आणि म्हणलं की त्यावेळी त्यांना आश्चर्य वाटलं. त्यावेळी अर्जुन हा धनुर्विद्येमध्ये परांगत असा हा विद्यार्थी होता. त्यावेळी अर्जुनाला वाटलं की असा हा धनुर्धर विद्या शिकवणारा विद्यार्थी कोण? द्रोणाचार्याने त्याला विचार द्रोणाचार्याने विचारलं, गुरु गुरुजी तुम्ही तर म्हणताय की या जगामध्ये सर्वश्रेष्ठ धनुर्धर अर्जुन तोच आहे, परंतु माझ्यापेक्षाही हा एक सर्वश्रेष्ठ आहे, असा कोण आहे? चला आपण त्याच्या पाहू. सर्व शिष्य गुरुजी ते त्याचा माग काढत काढत गेले त्या जंगलामध्ये. तर एकलव्य हा गुरु द्रोणाचार्याचा पुतळा समोर ठेवून धनुर्विद्या शिकत होता. त्यावेळी द्रोणाचार्याला सुद्धा आश्चर्य वाटलं आणि त्या एकलव्याला त्याने विचारलं की बाळ तू कोण आहेस? त्याने सांगितलं मी भिल्लाचा मुलगा एकलव्य आहे आणि गुरुजी तुम्ही मला शिक्षण देण्यास नकार दिला म्हणून मी तुमची तुमचा पुतळा तुमची मूर्ती डोळ्यासमोर ठेवून मी ध्यानधारणा केली, विद्याभ्यास केला आणि म्हणून आलो. तेव्हा गुरु तुम्ही माझ्या या आश्रमाला भेट दिलात तेव्हा मी गुरुदक्षिणा म्हणून काही ना काय तुम्हाला देणे आहे, तेव्हा तुम्ही काही मागा मी द्यायला तयार आहे. त्यावेळी गुरुजीला द्रोणाचार्याने एक मनामध्ये स्वार्थ ठेवला. त्यांना वाटलं की आपण या जगामध्ये सर्वश्रेष्ठ धनुर्धर म्हणून अर्जुनाला शिक्षण देत आहोत, तेव्हा त्याचीही हानी होणे किंवा आम्ही दिलेला शब्द व्यर्थ जाऊ नये म्हणून मनात एक किंतु ठेवून एकलव्याला गुरुदक्षिणा म्हणून आपल्या उजव्या हाताचा अंगठा मागितला. त्यावेळी गुरु द्रोण एकलव्याने कशाचाही विचार न करता आपल्या हाताचा अंगठा गुरुदक्षिणा चरणी म्हणून द्रोणाचार्याच्या चरणावर अर्पण केला आणि दर्शन घेतलं. तेव्हापासून गुरुला काहीतरी काहीतरी दक्षिणा द्यायची किंवा गुरुदक्षिणा द्यायची प्रथा आतापर्यंत पडत आली.
आणि हीच प्रथा आतापर्यंत भारतीय संस्कृतीमध्ये दृढ झाली. त्यानंतर श्रीकृष्णाने सुद्धा संदीपान गुरुजींना सुद्धा गुरुदक्षिणा म्हणून त्याला फार मोठं दिलं, मुला मुलगा म्हणून दिला. म्हणजे अशी ही गुरुदक्षिणा देण्याची परंपरा आपल्या शाळेमध्ये सुद्धा आज चालू आहे. हेच आपल्या शाळेचं भाग्य समजतो आणि माझ्या विद्यार्थ्यांना मी असं अभिनंती म्हणजे हे आशीर्वाद किंवा काही धन्यवाद देतो की त्यांनी सुद्धा गुरुजींना काय ना काय गुरुदक्षिणा देऊन आज शिक्षक दिन हा साजरा केला. त्याबद्दल मी मुलांचा धन्यवाद समजतो आणि इथं थांबतो. जय हिंद.